नमस्कार, मी M.K. Kamble, संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक आणि पत्रकार. आज मी पुणे येथील भीमा कोरेगाव, ज्या आपल्या शूरवीरांनी, 500 शूरवीरांनी हे पेशव्यांची जी खात्मा केलेली होती लढाईमध्ये, त्यांचा जो खात्मा केलेला आहे आणि त्या दिवशी आपण त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या आठवणी, त्यांना मानवंदना वाहण्यासाठी महाराष्ट्रातच नव्हे, भारत देशातील संपूर्ण भीम अनुयायी, आंबेडकर अनुयायी या ठिकाणी रात्रीपासून या ठिकाणी येत करत आहेत. याच प्रकारे या ठिकाणी देखील एक सुंदर असा मेसेज प्रबुद्ध मैत्री संघाच्या माध्यमातून या भीमा कोरेगाव या पवित्र पावन धर्तीमध्ये त्यांनी आगमन केलेलं आहे. आणि धम्माचा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि भारत बौद्धमय झालाच पाहिजे. तर आपण त्यांचे विचार ऐकले की तुम्हाला काय वाटतं?
बोला.
प्रबुद्ध मैत्री संघ तुमची काय संकल्पना काय आहे, तुम्ही कोणती ऊर्जा घेऊन जाणार आहे?
आणि या प्रसंगी आज भीमा कोरेगाव या ठिकाणी प्रबुद्ध मैत्री संघातर्फे या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. हे स्लोगन आणण्याचं कारण एकच आहे की आपल्या माणसामध्ये चांगल्या प्रकारे जागृती व्हावी आणि या संदर्भात लोकांना माहीत व्हावं की या ठिकाणी नेमकं काय झालंय, बाबासाहेब आंबेडकरांचे काय विचार आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत तेच आम्ही या स्लोगनच्या रूपामध्ये या बोर्डवर या ठिकाणी आणलेले आहे.
अगदी सुंदर असा मेसेज हे उपासक अशा या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असून देखील या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी प्रबुद्ध मैत्री संघाच्या माध्यमातून हे गेल्या अनेक वर्षापासून या पवित्र भूमीमध्ये येतात आणि धम्माचा प्रचार प्रसार आपल्या संपूर्ण संघासोबत या ठिकाणी सर्व संघाचे, सर्व मैत्री संघाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या ठिकाणी देश न या ठिकाणी तमाम सर्वसामान्य आंबेडकर अनुयायी देखील या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी आणि भीमा कोरेगाव या ठिकाणाहून ऊर्जा घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी तमाम आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी जमले. आपण पाहताय की मी महादेव कांबळे, संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक आणि पत्रकार, मुंबई. आपण आपल्या चॅनल पाहताय की आणि बघा या ठिकाणी अफाट गर्दी आहे. जेवढा काही रस्ता आहे सगळे रस्ते ब्लॉक केलेले आहेत. फक्त या रस्त्यावर फक्त पांढरे शुभ्र कपडे आणि हातामध्ये निळे झेंडे आणि असे एक संदेश, एक स्लोगन देणारे, जसं की गटागटाने लावलेली वाट, आंबेडकरी चळवळीची त्यांना दाखवा कात्रजचा घाट, अशा प्रकारे उत्कृष्ट संदेश आहे.